आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
काशीळ व समर्थगाव उपसा सिंचन योजनेला त्रेपन्न कोटींची सुप्रमा, आमदार मनोजदादा घोरपडे. सातारा तालुक्यातील काशीळ उपसा सिंचन योजना व समर्थगाव उपसिंचन योजनेला त्रेपन्न कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. यामुळे या योजनांची कामे मार्गी लागून एक हजार आठशे चार एकर जमीन ओलिताखाली येणार असल्याची माहिती आमदार मनोजदादा घोरपडे यांनी दिली आहे. सातारा तालुक्यातील नागठाणे परिसरातील हायवेच्या पश्चिम भागातील शेतीस पाण्याची उपलब्धता नसल्यानं या ठिकाणी समर्थगाव उपसा सिंचन योजना व काशीळ उपसा सिंचन योजना प्रस्तावित केल्या होत्या. याला कृष्णा खोरे विकास महामंडळाकडून उमरोडी प्रकल्पांतर्गत पाणी आरक्षित करून मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता मिळाली आहे. या योजनेमुळे या विभागातील कायमचा दुष्काळ मिटणार असून सर्वत्र बागायती क्षेत्र तयार होणार आहे. या योजनेमुळे आठशे बासष्ट एकर क्षेत्र बागायती होणार आहे. या योजनेस एकूण पंचवीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. योजना लवकरात लवकर मार्गी लावण्यात येईल. या योजनेत खोडद बंधाऱ्यातून शंभर मीटर उंचीवर कुंडामधून बंदिस्त पाईपद्वारे पाणी आणण्यात येणार आहे. तसेच काशीळ सिंचन योजनेमधून नऊशे सदतीस एकर क्षेत्रास पाणी उपलब्ध होणार आहे. या योजनेस अठ्ठावीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. खोडद येथील बंधाऱ्याहून एकशे अकरा मीटर हेडवर बंदिस्त पाईपलाईनमधून पाणी पोहोचणार आहे. एकूण त्रेपन्न कोटी रुपये कामास मंजुरी मिळाल्याचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी सांगितलं. दरम्यान मागील आठवड्यात गणेशवाडी उपसा सिंचन योजनेचे भूमिपूजन करण्यात आले असून काम सुरू झाल्याचंही आमदार घोरपडे यांनी सांगितलं.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.